नहीं। ही तीन झाडे लावू नका या झाडांची सावली सुद्धा आपल्या घरावर पडायला नको हे झाड अशुभ मानली जातात हे झाड सुख समृद्धीसाठी हानिकारक झाड जा समोर असतील त्या घराच्या मध्ये दुःख अडचणी संकट समस्या गरीबी दरिद्री असेल म्हणून ही तीन झाडं अजिबात तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर लावू नका आणि लावलेली असतील तर लवकरात लवकर ते तुमच्या घरापासून दूर करा आता ही झाड कोणती तर मित्रांनो पहिले झाड आहे ते म्हणजे चिंचचे झाड चिंचचे झाड आपल्या घराबाहेर अजिबात असायला नाही पाहिजे कारण या झाडावर वाईट शक्ती असते म्हणून हे झाड अशुभ मानले जाते दुसरे झाड आहे पिंपळाचे झाड पिंपळाचे झाड हे आरोग्यासाठी हानिकारक असते अशुभ असते आणि आर्थिक नुकसान करते म्हणून हे झाड आपल्या घराबाहेर असायला नाही पाहिजे नंतर ते झाड आहे ते म्हणजे काटेरी झाड जार। ज्या झाडांना काटे असतील ते सुद्धा नसायला पाहिजे श्री स्वामी समर्थ मित्रांनो आपल्याला जर आमच्या चॅनलची माहिती आवडत असेल तर चॅनलला लाईक ला ला आणि सबस्क्राईब नक्की करा श्री गुरुदेव दत्त